नमस्कार, मी अर्चना घरच्या स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला जर मटणाचा रस्सा पाहायचा असेल तर तुम्ही योग्य रेसिपी पाहत आहात. गावरान पद्धतीचा परफेक्ट झणझणीत आणि तर्रीदार मटणाचा रस्सा कसा बनवायचा तो आज पाहणार आहोत. रेसिपी पूर्ण नक्की बघा. इथे मी 1 किलो मटण घेतलेलं आहे. हे मटण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पहिल्यांदी आणि ग्रेव्हीकरता एक कांदा, सुकं खोबरं, अद्रक आणि लसूण याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे सुकं खोबरं मी 50 ग्रॅम घेतलेलं आहे, एक लसणाचा गड्डा, 1 इंच अद्रकचा तुकडा, थोडीशी फ्रेश कोथिंबीर टाकली आणि याची आपल्याला मिक्सरला लावून अशी पेस्ट करायची आहे. इथे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो तेही अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेले आहेत. एका मोठ्या पातेल्यामध्ये मोठे 4 चमचे तेल गरम करायचं आहे. तेल एकदम चांगलं कडकडीत गरम करायचं, मग त्यामध्ये आपल्याला जो कांदा चिरलेला होता तो टाकून घ्यायचा आहे. जेव्हा आपण मटणाचा रस्सा बनवत असतो त्यावेळी जरा तेलाचं प्रमाण जास्त वापरायचं आहे, त्यामुळे ज्या ग्रेव्हीला कट चांगला येतो. आणि त्यामध्येच 2 टोमॅटो. आपल्याला हा कांदा जास्त ब्राऊन होईपर्यंत तळायचा नाही, नॉर्मली एक 30 सेकंदापर्यंत आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. आणि त्यामध्येच टोमॅटो टाकलेले आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला जास्त सॉफ्ट करायचे नाहीत, तेही 30 सेकंद तेलात परतून घेतलेले आहेत. आणि यामध्ये जे खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. आणि हेही वाटण चांगलं मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्येच 2 मोठे चमचे मीठ टाकलेलं आहे, त्यामध्येच 1 चमचा हळद ही टाकून घेतलेली आहे. आणि हे सगळे मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि यामध्येच जे मटण आहे ते टाकून घ्यायचं आहे. आपल्याला हे मसाले जास्त वेळ परतायचे नाहीयेत, 30-30 सेकंद फक्त प्रत्येक मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. जेव्हा आपण मटण टाकतो त्यावेळी आपल्याला 1-2 मिनिटभर चांगला हाय फ्लेमवर हा सगळा मसाला परतून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकताय आपल्याला हे सगळे मसाले मटणाला लावून चांगले या तेलामध्ये मसाल्यांना चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामुळे जे मटणाचा जो रस्सा आहे त्याला ग्रेव्ही चांगली तर्री चांगली येते आणि ग्रेव्हीसुद्धा खायला चविष्ट आणि झणझणीत होतो. आणि मी स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मटण मसाला टाकलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रोडक्टचा यूज करू शकताय. मी इथे सुहानाचा मटण मसाला टाकलेला आहे, ते 2 चमचे आहेत ते टाकलेले आहेत आणि मसाला टाकून चांगलं हाय फ्लेमवर परतून घ्यायचं आहे 1 मिनिट. आणि सगळे मसाले चांगले परतून झाल्यानंतर गॅसची जी फ्लेम आहे ती कमी करायची आणि मग जे ताटावर वरती ताट ठेवलेलं होतं त्यावर पाणी टाकायचं आणि 5 मिनिटानंतर हे जे वरती पाणी आहे ते गरम होतं आणि मग ते गरम झाल्यानंतर आपल्याला हे पाणी मटणामध्ये टाकून घ्यायचं, असं करायचं. आणि याचा जो फ्लेवर आहे तो खायला खूप अप्रतिम असा लागतो. आणि जे मटण आहे ते कमी गॅसवर हळूहळू शिजवायचं आहे, अजिबात आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती हाय करायची नाही. अशाच पद्धतीनं मी आता पुन्हा एकदा या ताटामध्ये पाणी टाकून हे पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला कितपत ग्रेव्ही हवी आहे तेवढं पाणी टाकायचं आणि मस्त असं मी 25 मिनिट कमी गॅसवर शिजवून घेतलेलं आहे. 25 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय मस्त अशी तर्री आलेली आहे आणि जो मटणाचा स्टॉक आहे तो सुद्धा तयार झालेला आहे. आणि यामध्येच आता 2 मोठे चमचे काळा मसाला टाकलेला आहे. हा होममेड आहे, याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही तिथे पहा. जर होममेड काळा मसाला नसेल तर याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर टाका आणि तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. आणि काळा मसाला टाकून झाल्यानंतर पुन्हा मी 5 मिनिट कमी गॅसवर शिजवून घेणार आहे, जेणेकरून जे मिरची पावडरचा जो फ्लेवर आहे तो ग्रेव्हीमध्ये लागतो. आणि वरून फ्रेश कोथिंबीर टाकलेली आहे. ही आहे गावरान पद्धतीने केलेली मटणाचा रस्सा. तुम्ही नक्की ट्राय करा. अशाच पद्धतीनं गावाकडे चुलीवरचं मटणाचा कालवणाचा रस्सा केला जातो. प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. आणि या मटणाच्या कालवणाला तुम्ही बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे, त्याचबरोबर तर्रीसुद्धा आलेली आहे. झणझणीत असं आपलं मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही याला ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा मकाच्या भाकरी सोबत खायला खूप अप्रतिम अशी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं की बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळेल.